मित्रांनो नमस्कार, मी babarao musale. सारं काही babarao musale या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी दर बुधवारी, शुक्रवारी आणि रविवारी माझ्या नव्या आक्करबोट्या या कादंबरीचं कथन करत असतो. आत्तापर्यंत आपण बत्तीस भाग पाहिलेत. आज तेहतीसावा भाग आपल्याला पाहायचा आहे. बत्तीसाव्या भागामध्ये आपण असं पाहिलं की रत्नाने ज्या हिंमतीने अध्यक्षांशी वर्तणूक केली त्यापासून प्रेरणा घेऊन तिच्या शाळेतील हेडमास्तरांसह बाकीच्या शिक्षकांनीही असं ठरवलं की यापुढे अध्यक्षाला कशाही बाबतीत म्हणजे जर अन्यायकारक असेल तर शरण जायचं नाही. आणि त्यातून मग बाहेर पडून रत्नाच्याचमुळे अनेक गोष्टी मुलींच्या संदर्भातल्या शाळेमध्ये तयारही झाल्या. अर्थात मुतारी असेल, संडास असेल, हापशी असेल वगैरे वगैरे. म्हणजे रत्नाचा पायगुण शाळेसाठी चांगला असा सगळ्या लोकांचं म्हणणं झालं आणि रत्न रत्नाही त्यांची प्रेरणा बनली. एक दिवस म्हणजे साधारणतः दोन महिने उलटून गेल्यानंतर एक दिवस अध्यक्ष शाळेमध्ये आले. मोटरसायकल उभी केली, ऑफिसमध्ये गेले. ऑफिसमध्ये हेडमास्तर नव्हते, कुठं बाजूला गेले असतील, काही कामासाठी गेले असतील. आणि पलीकडे मात्र बाबू काहीतरी काम करीत बसलेले होते. त्यांना त्यांनी बाहेर जायला सांगितलं आणि रत्नाला पाणी घेऊन पाठवा असा निरोप दिला. बाबू बाहेर आले, रत्नाला भेटले आणि पाण्यासाठी म्हणजे पाण्यापेक्षा रत्नाला बोलता आलं पाहिजेत यासाठी रत्नानं पाणी घेऊन अध्यक्षाकडे जायचं हे बाबूला माहीत असल्यामुळे बाबू म्हणाले की चला तुम्ही पाणी घेऊन जा, मी दरवाजाच्या आसपासच कुठेतरी उभा राहतो आणि जर काही कमी जास्त वाटलं तर तुम्ही आवाज द्या, मी लगेच आत येतो. अर्थात त्यामुळे रत्नाची हिंमत वाढली. रत्नानं पाण्याचा ग्लास भरून घेतला, आत गेली. तर हे हेडमास्टरच्या खुर्चीत अध्यक्ष नाही. मनात ती म्हणाली, कुठं मेला, पण पलीकडे बसला असावा असं तिला वाटलं, म्हणून ती पलीकडे गेली. तर हो, तिकडेच बाबूच्या खुर्चीत बसलेला.
रत्ना जागेवरच उभी राहिली, तिकडे आत जावं की नाही, कारण अलमाऱ्यांचं जे पार्टिशन केलेलं होतं मध्ये, दोन्ही भागाच्या मध्ये, त्यामुळे तिकडे पलीकडचं अलीकडे काही दिसत नव्हतं. आणि आपण जर भास्कन पलीकडे गेलो आणि या माणसानं जर काही कमी जास्त केलं तर, अशी तिला शंका आली आणि म्हणून ती क्षणभर थांबली. हे अध्यक्षांच्या लक्षात आलं. मग अध्यक्षच म्हणाले की नाही या, मी काही वाघ नाही, तुमच्या मर्जीशिवाय कुठलीही गोष्ट मी करणार नाही, हे लक्षात ठेवा. या, ठेवा ग्लास इथं टेबलावर, आणि मी दोन वस्तू दाखवतो, त्यातली एक वस्तू तुम्हाला निवडायची आहे. अर्थात तुम्ही दोन्ही निवडले तर मला हरकतच नाही. आणि असं बोलता बोलता मग त्यांनी खिशातून काहीतरी काढलं. एक पुडी होती कागदाची, ती उघडली तर त्यात कुंकू होतं. रत्नाला नवल वाटलं की हे काय, कशासाठी. आणि दुसरी एक काही अशी वस्तू काढली. लक्षात रत्न रत्नाच्या लक्षात आलं की ते कंडोम होतं. आणि त्या दोन वस्तू त्यांनी ठेवल्या. आणि मग रत्नाला म्हटलं की सांगा, यातलं कोणतं तुम्ही निवडता. हा पेच होता रत्नापुढे की जर तो म्हणतो तसं कुंकू निवडलं तर त्याची बायको व्हायचं, आणि ते न निवडता कंडोम जर निवडायचं तर त्याच्यासाठी फक्त आपण उपभोगाची वस्तू म्हणून राहायचं, आणि या दो दोन्ही गोष्टी आपल्याला मान्य नाहीत. आणि त्यामुळे ती तिथे क्षणभरही न थांबता परत फिरली. तर अध्यक्ष मागून आवाज दिले, अहो अहो बाई, अहो बाई, अहो बाई. रत्ना जेव्हा बाहेर आली तेव्हा तिच्या डोळ्यात अक्षरशः पाणी होतं, तिला भरून आलं होतं. हे बाबूच्या लक्षात आलं. बाबूनं विचारलं, काय झालं ताई? बाबूनं जे काय आत झालं ते सगळं सांगितलं. आता त्या दिवशी हेडमास्तर एका वर्गावर शिकवायला गेले होते, कारण त्या वर्गावर शिकवणारे शिक्षक रजेवर होते. त्यामुळे बाबू म्हणाला की तुम्ही बाजूला उभे राहा, मी हेड सरांना बोलावून आणतो. आणि बाबू त्या हेड सरांना बोलवायला गेला. काही वेळातच दोघंजणं परत आले.
रत्नाला पुन्हा ती गोष्ट सांगण्याची लाजही वाटू लागली, पण बाबूनच ते सगळं हेडमास्तरांना येता येता सांगितलं. अरे हेडमास्तरांना सुद्धा संताप आला. त्यांनी एक फटकन निर्णय घेतला. बाबूला सगळ्या वर्गातल्या शिक्षकांना बोलवायला सांगितलं. शिकवणं थांबून या असं म्हटलं. आणि कळलं नाही शिक्षकांना की हे काय कशासाठी बोलवायले, पण तरी शिक्षक आले. ऑफिससमोर बाई उभ्या, रत्ना आणि सगळे बाकीचे जमा झालेले. हेडमास्तरांनी सगळ्यांना थोडक्यात कल्पना दिली की आत रत्नाबाई पाणी घेऊन गेल्यानंतर तिथं काय झालं. आणि ही गोष्ट कोणालाही पटली नाही. अध्यक्षांनी या पवित्र ठिकाणी अशा पद्धतीनं वागावं हे तर अजिबातच पटलं नाही. आणि सगळे म्हणले की चला, सगळेच ऑफिसात आले आणि अध्यक्षांच्या समोर असे एका अर्धगोलाकार पद्धतीनं उभे राहिले. हेडमास्तरांनी अध्यक्षांना विचारलं की साहेब, रत्नाबाईंशी तुम्ही ज्या पद्धतीनं वागता तो प्रकार माणुसकीचा नाही. तुम्ही अध्यक्ष आहात, मान्य आहे, आम्ही तुमचे नोकर आहोत हेही मान्य आहे, आम्ही तुमच्या म्हणचं ऐकायला पाहिजे तेही मान्य आहे, पण तुम्ही जर माणुसकी सोडून वागत असाल तर ते आम्हाला कोणालाही मान्य नाही. तुम्ही ज्या पद्धतीनं बाईंना दोन वस्तू दाखवल्या हा किळसवाना प्रकार आहे आणि तो किळसवाना प्रकार तुम्ही या पवित्र अशा विद्या मंदिरामध्ये करता आहात. अहो, शाळा म्हणजे पवित्र तीर्थ, गया, प्रयाग, काशी, पंढरपूर. इथं येणाऱ्यानं त्याच्या डोक्यामध्ये, मनामध्ये, कृतीमध्ये चांगलंच काहीतरी असलं पाहिजे, अशा पद्धतीनं वावरावं. आणि तुम्ही मात्र इथे वासनेचं गाठोडं घेऊन येता डोक्यावर, हे बरोबर नाही. हेडमास्तरांचा आवाज वाढलेला होता. दुसरे शिक्षक तेवढ्याच त्वेषानं बोलले की सर, आम्हाला लाज वाटते की या शाळेला आम्ही शिवरायांचं नाव दिलेलं आहे.
ज्या शिवरायांनी परस्त्रीला आपल्या माते समान मानलं त्या शिवरायांच्या नावानं असणारे शाळेमध्ये आमचे अध्यक्ष असे अफाट गोष्टी करतात, विकृत वागतात. यापुढे हे आम्ही चालू देणार नाही. अध्यक्ष हे सगळं ऐकून चकित झाले की इतका विरोध आपल्या ह्या छोट्याशा गोष्टीला हे लोक करतील असं त्यांना वाटलं नव्हतं. हेडमास्तरांनी पुन्हा त्यांना निर्वाणीचं सांगितलं की याद राखा, अध्यक्ष म्हणून तुम्हाला या वास्तूमध्ये येण्याचा अधिकार आहेच, तो अबाधित आहे, पण अध्यक्षीय कामं करण्यासाठी तुम्ही या, प्रशासकीय कामं करण्यासाठी तुम्ही या, पण या बाईला त्रास देण्यासाठी जर तुम्ही यापुढे या वास्तूमध्ये पाय टाकला तर अजिबात चालणार नाही. हेडमास्तरांचं वाक्य बंद होते का होत नाहीत तेवढ्यात अध्यक्ष गरजले, काय काळे सर, काय बोलता, कोणाला बोलता, अरे माझ्या मनात आलं तर मी तुम्हाला असं म्हणून दात खाऊन अध्यक्षानं पेपरवेट उचलला काचाचा आणि सनान फेकून मारला हेडमास्तरांच्या दिशेनं. हेडमास्तरांच्या तो बरोबर कपाळावर लागला. झणाणले हेडमास्तर, बाकीचेही चकित झाले. एक दोघांनी त्यांना सावरलं, हेडमास्तरांना खाली बसवलं. धावपळ झाली. रत्नानं पाणी जे अध्यक्षासाठीच आणलं होतं तोच ग्लास घेऊन त्यांना दिलं. त्यांच्या चेहऱ्यावरही एक सपकारा मारला. हेडमास्तरांना बरं वाटलं. पण या एवढ्या काळात अध्यक्ष खुर्चीतून उठले आणि निघून गेले. आणि मग तिथंच मीटिंग बसली, सगळेजण बसले आणि त्यांनी ठरवलं की सर, आपण या घटनेच्या विरोधात पोलीस स्टेशनला गेलंच पाहिजे, कारण हा माणूस तुमच्यासह आम्हाला कसा गोत्यात आणेल ते सांगता येत नाही. हेडमास्तर म्हणाले नाही, तरी आपण एक वेळचं हे निभावून नेऊ, सध्याच काही करायचं नाही. हां, एक करतो मी, हा माणूस शिक्षणाधिकाऱ्याला सांगून आपल्यावर काही काही कारवाई करण्याची शक्यता आहे, नाही असं नाही, तर मी आताच आताच वाशिमला जातो आणि शिक्षणाधिकाऱ्यांची भेट घेतो. अर्थात बाकीच्या अधिकारी जे जे बी ओ वगैरे आपल्याकडे येणारे असतात त्या सगळ्यांच्या भेटी मी घेतो आणि त्यांना इथली ही परिस्थिती सांगतो. निश्चितच हे सगळे अधिकारी आपल्याला मदत करतील. तेव्हा तुम्ही इतके एकदम असे उतावीळ होऊ नका. फक्त एकच करू आपण की आपली एकजूट कायम राहिली पाहिजे. आणि मग पुन्हा मागच्यासारखं सगळ्यांनी घोषणा दिला दिल्या, जय जिजाऊ जय शिवराय, जय जिजाऊ जय शिवराय. मित्रांनो, लाईक करा, कॉमेंट्स करा आणि शेअर करा. माझ्या या चॅनलला मोठ्या संख्येने सबस्क्राईबसुद्धा करा. पाहू पुढच्या भागात हा वासनांध अध्यक्ष काय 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 प्रताप करतो. भेटू पुन्हा.